संपूर्ण दूध याच्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता दुधाला व्यवस्थित अशी इथे उकळी आलेली आहे. तर आता या स्टेजला आपण जे गॅस आहे ते मध्यम ठेवायचं आहे आणि आपल्याला हे दर एक मिनिटाने आपल्याला हे व्यवस्थित परतत राहायचं आहे. दूध बऱ्यापैकी इथे आटलं गेलेलं आहे. आता आपण या स्टेजला एक अर्धी वाटी साखर घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण अजून वाढवू शकता. या स्टेजला साखर घातल्यामुळे आपल्याला हे जे मिश्रण बनवायचं आहे ते व्यवस्थित चिकट असं बनलं जाईल. आपण जेव्हा गाजराचा हलवा बनवतो त्यावेळेला साखर आपण दूध व्यवस्थित आटल्यानंतर घालतो, पण आपल्याला हे मिश्रण चिकट बनवायचं असल्यामुळे आत्ताच आपण ह्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक दहा मिनिटानं याच्यातील संपूर्ण दूध आटलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचाभर वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जोपर्यंत असं हे याचा व्यवस्थित गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत परतत राहायचं आहे. आता आपण हे चेक करण्यासाठी थोडं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता याच्यामध्ये एक चमचा तूप घालून पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. आता थंड झालेले मिश्रण व्यवस्थित बनलं आहे काय ते चेक करूया. तर याच्यातील थोडंसं मिश्रण घेऊन ह्याचा गोल असा गोळा बनवून घ्यायचा आहे. याचा जर गोल असा व्यवस्थित गोळा बनला गेला तर आपलं हे मिश्रण परफेक्ट असं बनलं गेलं आहे. तर इथे व्यवस्थित गोळा बनला गेला आहे, याचाच अर्थ आपलं मिश्रण बनलं गेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्या पातेल्याला एक चमचाभर तूप व्यवस्थित सर्व बाजूला लावून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे बर्फीचं मिश्रण आहे ते संपूर्ण काढून घ्यायचं आहे. ही बर्फी आपल्याला गरम असतानाच सेट करायची आहे. तर तुम्ही बघा या पद्धतीने मी इथे ही सर्व बर्फीचे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती घालण्यासाठी मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, ते या बर्फीच्या वरती व्यवस्थित असे पसरवून घेऊया.
सर्व बाजूला व्यवस्थित असे हे ड्रायफ्रूट्स पसरवून घ्यायचे आहेत आणि थोडंसं ह्याला आता हातानं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून बर्फीला ड्रायफ्रूट्स व्यवस्थित चिकटले जातील. आता हे असंच तुम्ही एक तासभरासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि नंतर याच्या वड्या पाडू शकता. तर मी हे फ्रीजमध्ये न ठेवता रात्रभर मी असंच हे बाहेर ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आपण व्यवस्थित अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित अशा याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. दिसायला कितकी सुंदर दिसतात तुम्ही पाहू शकता. चवीला तर अप्रतिम अशा ह्या वड्या लागतात. रोज रोज आपण हलवा बनवतो त्यापेक्षा कधीतरी ही वडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा व बेल आयकनचे बटन दाबा व ही रेसिपी एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.